नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये गाय रिपीट होत असेल तर काय उपाय करा हे सांगणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे एखादी चांगली दुधाची गाय आहे व तिचा माज हा 4 ते 5 दिवस राहत असेल, म्हणजे ती 4 ते 5 दिवस हिटवर राहत असेल, तर आपल्याला त्या गाईला कधी AI करायचे हेच कळत नाही. मग अशा गाईला कोणत्या वेळेस आपण AI करावे म्हणजे ती गाभण राहील याची माहिती आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. आणि कधीकधी काय होते की आपल्याकडे गाईला AI करण्यासाठी जे डॉक्टर येतात ते गाय रिपीट होत असल्यामुळे त्या गाईला सेमेन भरवत असताना एक हार्मोन्सचे इंजेक्शन देतात, म्हणजे गायनारीज हे इंजेक्शन देतात, तरी पण आपली गाय गाभण राहत नाही आणि ती परत 21 दिवसांनी माजावर येते. मग पुढच्या माजाला आपले डॉक्टर काय करतात की रिपीट आल्यामुळे काही काही गायींना बरेच जण काय करतात की गाय रिपीट होत आहे म्हणून गर्भपिशवीमध्ये औषध सोडून घेतात आणि हे औषध सोडल्यानंतर तरी पण ती गाय गाभण राहत नाही. मग अशा वेळेस कशा पद्धतीने आपण आपली गाय गाभण घालवू शकतो याची सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच पशुपालकांचा सततचा एक प्रश्न असतो की गाईची पिशवी ही 2 वेळेस धुतली किंवा 3 वेळेस गाईच्या गर्भाशयात औषध सोडून घेतले तरी पण गाय आमची गाभण राहत नाही, काय करायचं? तर जनावराच्या गाभण घालण्याची एक प्रोसेस असते मित्रांनो. म्हणजे काय आहे की काय करायला पाहिजे की सुरुवातीला आपण त्या गाईचे एखाद्या चांगल्या औषधाने डिवर्मिंग करतो, त्याचबरोबर त्या गाईला एखादा लिव्हर टॉनिक देतो, त्याच्याबरोबर मिनरल्स एखादे चांगले मिनरल्स चालू करतो आणि मिनरलच्या गोळ्यासुद्धा देतो, मल्टीव्हिटॅमिन वगैरे. आणि या गोष्टी आपण केलेल्या कधी पण चांगल्या असतात, कारण आपल्या गाई या जास्त दूध देत असतात. त्यानंतर आपली गाय या सर्व गोष्टी केल्यानंतर ज्यावेळेस माजावर येते त्यावेळेस तिचा जो बळस असतो तो बघून आपण त्या गाईला भरवले पाहिजे. बळस स्वच्छ असतो, पण कधीकधी आपले डॉक्टर गायनारीच हे इंजेक्शन त्या गाईला देतात, मग आम्ही सांगितल्याप्रमाणे. पण हे गायनारीचे इंजेक्शन योग्य वेळेस देणे गरजेचे आहे, कारण हे इंजेक्शन दिल्यानंतर बरोबर 6 ते 7 तासानंतर जर AI केलं तर रिझल्ट आपल्याला मिळतो. आणि ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही की इंजेक्शन केल्यानंतर लगेच आपण AI करतो, तर या ठिकाणी आपली गफलत होते मित्रांनो. मित्रांनो, सध्या काही काही बऱ्याच गायीमध्ये एक प्रॉब्लेम सतत बघायला मिळतो की तो म्हणजे गाईचा माज हा 4-4, 5-5 दिवस राहत असतो. मग आपण काय करतो की अशा प्रकारची गाय माझावर आल्यावर साधारण सकाळी माझावर आली की संध्याकाळी किंवा संध्याकाळी माझावर आले तर सकाळी आपण या कालावधीमध्येच त्या गाईला भरवतो, पण तिचा माज 4 ते 5 दिवस राहतो. मग आपण जे सेमेन भरवलेले असते ते ज्यावेळेस गाय हीटवर नंतर येते, म्हणजे तिचा माज जास्त दिवस असल्यामुळे ती त्याचा काहीच उपयोग होत नाही व गाय परत 21 दिवसांनी माझावर येते. मग अशा वेळेस आपण काय करायचे ते तुम्हाला सांगतो की अशा 4-4, 5-5 दिवस कंटिन्यू माझावर असणाऱ्या गाईला सलग 3 ते 4 दिवस आपण सेमेन भरवायचे. आता तुम्ही म्हणाल की 3 ते 4 दिवस सिमेन भरवायला बरंच खर्च येतो, तुमचं बरोबर आहे, पण अशा रिपीट होणाऱ्या गाईसाठी आपण साधेच सिमेन वापरायचे, त्याची कॉस्ट कमी असेल. तर सलग 3 ते 4 दिवस जर सिमेन तुम्ही सोडले तर तुमची गाय गाभण राहू शकते. फक्त एकच करायचे की जे सिमेन आपण वापरतो ते साध्या ब्रीडचे असले तरी चालते, म्हणजे इम्पोर्टेड नसले तरी चालेल, पण ते एकदम चांगल्या पद्धतीने स्टोअर असलेले असले पाहिजे. तर अशा प्रकारे जी गाय आपली 4-5 दिवस सलग माझावर असते आणि सारखं सारखं रिपीट होत असेल तर रिपीट होणारी गाय आपल्याला पहिले गाभण घालवण्यासाठी हा प्रयोग करणे गरजेचे आहे की 3-4 दिवस सलग आपल्याला त्या गायीला सिमेन भरवायचे. पशुपालक मित्रांनो, आपली गाय 4-5 दिवस माझाचे लक्षणे दाखवत असेल तर अशा गाईला सलग 3 ते 4 दिवस आपण सिमेन भरून गाभण घालवू शकतो. पण कधीकधी गाय ही रिपीट होण्याचे कारण हे वेगळेच असू शकते, जसे की अर्ली एम्ब्रियोनिक डेथ हे सुद्धा असू शकते. म्हणजे सेमेन भरल्यानंतर जो गर्भ तयार होतो तो अर्ली स्टेजमध्येच डेथ होतो, म्हणजे मरतो, म्हणजे पुढच्या 21 दिवसाच्या आतच तो मरतो. गर्भाशयात त्याची वाढ होण्यास वातावरण काही कारणाने पोषक राहू शकत नसते. मग अशा परिस्थितीला अर्ली एम्ब्रियोनिक डेथ असे म्हणतात मित्रांनो. मग अशा वेळेस आपण एक गोष्ट करू शकतो व ती म्हणजे आपण काय करायचं की मेहंदी घ्यायची आहे. मेहंदी आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर मेहंदी ही 50 ग्रॅम मेहंदीची पावडर घ्यायची. ओली मेहंदी घेण्यापेक्षा मेहंदीची पावडर आपण घ्यायची आहे आणि त्याच्याबरोबर हिरवी कोथिंबीर, म्हणजे कोथिंबीरचा जो जुगडा असतो तो हिरवीगार घ्यायची आणि ती 100 ग्रॅम, तिचं वजन साधारण एवढं झालं पाहिजे 100 ग्रॅम. आणि या दोन्हीचे चांगले चांगले मिश्रण करून सलग 5 दिवस आपले गाय भरवल्यानंतर त्या गाईला खाऊ घालावे. मित्रांनो, याचा रिझल्ट एकदम चांगला असतो. आता हे देण्याचे कारण म्हणजे मेहंदी आणि कोथिंबीर देण्याचे कारण म्हणजे जर तुमच्या गाईची अर्ली एम्ब्रियोनिक डेथ होत असेल तर या गोष्टी खाऊ घातल्यानंतर गर्भाशयातील जे वातावरण असते ते थंड राहते, म्हणजे गर्भ जिवंत राहण्यासाठी तेथील वातावरण पोषक राहते व आपली गाय गाभण राहते. आता याच्यासाठी डॉक्टर लोक एक वेगळा उपाय करतात, म्हणजे इंजेक्शन देतात. तर हायड्रॉक्सी प्रोजेस्ट्रॉन हा जो घटक आहे, हा घटक असणारे इंजेक्शन बरेच डॉक्टर वापर करतात, पण आपण याचा वापर करू शकत नाही, कारण डॉक्टरांना योग्य वेळ आणि योग्य टायमिंग माहीत असतो की कधी आणि कुठल्या गाईला याचा वापर करायचा आहे. पण आपण याचा वापर करू शकत नाही, कारण कधीकधी हे इंजेक्शन योग्य प्रकारे जर नाही दिले गेले तर याचा साईड इफेक्ट भरपूर होतो, म्हणजे त्या जनावराचे दूध कमी येणे किंवा इतर निगेटिव्ह गोष्टी होतात. त्यामुळे आपण या इंजेक्शनचा वापर शक्यतो करणे टाळावे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आपली गाय सारखी सारखी रीपीट होत असेल तर वरील मी जे काही उपाय सांगितले आहेत त्याचा तुम्ही वापर करावा आणि या सर्वांचा रिझल्ट तुम्हाला नाही आला समजा तर गाईला भरवल्यानंतर त्या गाईला आपल्याला जो डिंक असतो ना, आपला जो डिंक झाडावरचा किंवा दुकानात आता सध्या बऱ्यापैकी सर्व ठिकाणी मिळतो तो डिंक, तो आपण 100 ग्रॅमप्रमाणे घ्यायचा आणि 100 ग्रॅम एका दिवसाला याप्रमाणे सलग 5 दिवस आपल्या त्या गाईला खाऊ घालायचं. याने सुद्धा गाईच्या गर्भाशयात जे गर्भधारणा होण्यासाठी तिच्या गर्भाशयातील वातावरण पोषक होते. त्यामुळे तुम्हाला हा डिंक सहज कुठे उपलब्ध होईल, याचा वापर तुम्ही केला तर तुम्हाला बेटर रिझल्ट बघायला मिळेल. अशा प्रकारे मित्रांनो, आपली गाय सर्व उपाय करूनसुद्धा 4-4 वेळेस औषध सोडून 5-5 दिवस माझावर असताना अशा प्रकारचा उपाय करून आपण म्हणजे आपली गाय गाभण राहत नसेल तर तुम्ही या व्हिडिओमधील उपाय एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला याचा रिझल्ट दिसल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.